Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी जे आता सध्या बारावीला कॉमर्स असतील, सायन्स असेल किंवा आर्ट असेल, तसेच जे पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकरिता सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जे कोणतेही ज्या काही <clears throat> programs आहेत किंवा जे कोर्सेस आहेत, त्याकरिता एंट्रन्स एक्झामची जी तारीख आहे, त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन तारीख आणि फॉर्म भरण्याची डेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, या ठिकाणी आपण सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ <coughs> यांचं हे शैक्षणिक प्रवेश विभाग यांचं हे पी जी ॲडमिशन आणि यू जी दोन्ही याचं हे नोटिफिकेशन आहे. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, notification admission post graduation program आणि अंडर ग्रॅज्युएशन, you जी आणि पी जी या दोन्ही प्रोग्रामचं या ठिकाणी एंट्रन्स एक्झाम घेतली जाणार आहे. अकॅडमिक इयर जे आहे तो अकॅडमिक इयर आहे पंचवीस आणि सव्वीसकरिता. ही जी एक्झाम घेतली जाणार आहे ती ऑनलाईन एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणजे ओ ई ई बेसवर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, एंट्रन्स एक्झामचं काय असणार आहे, तर आपल्याला पाहायचं आहे त्याचे काय टर्म्स अँड कंडिशन आहे. एंट्रन्स एक्झाम जी असणार आहे ती आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना देता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ही जी एंट्रन्स एक्झाम आहे ही शंभर मार्काची असणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे <coughs> एम सी क्यूज असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे बहुपर्यायी ही प्रश्न पत्रिका असणार आहे आणि क्वेश्चन पेपर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा जो पेपर असणार आहे एंट्रन्स एक्झामचा, तो एंट्रन्स एक्झामच्या पेपरमध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन प्रश्नपत्रिका असणार आहे, म्हणजे दोन सेक्शन असणार आहे. त्यामध्ये पहिल्या सेक्शन एमध्ये नॉलेज म्हणजे general knowledge, aptitude, logic, comprehension असे वीस मार्क्सचं असणार आहे आणि सब्जेक्ट बेस जे असणार आहे ते ऐंशी मार्क्सचं असणार आहे. असा शंभर मार्काचा हा पेपर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे पुन्हा की निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि ती वन is to four असणार आहे. जे स्पर्धा परीक्षेचं जसं विद्यार्थ्यांना वन is to four म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचा एक प्रश्न त्या ठिकाणी मायनस होणार आहे, एक गुण मायनस केला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> समोर बघा पुढे काय असणार आहे. तर ही जी एक्झाम आहे, एक्झामचा फॉर्म कधी भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. कम <clears throat> exam filling the online application बारा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे बारा तारखेपासून हे सुरू झालेलं आहे. बारा दोन दिवसापूर्वीपासून हे सुरू झालेलं आहे आणि लास्ट डेट असणार आहे एक्झाम फॉर्म भरायची, हे लक्षात घ्यायचं आहे. लास्ट डेट एक्झाम फॉर्म भरायची तीन तीन म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस ही बारा वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. अकरा वाजून एकोणसाठ मिनटं म्हणजे एकोणसाठ सेकंदापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे प्रोग्रामची डेट आहे अठरा तीन ते वीस तीन, अठरा तीन ते वीस तीनपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे आणि अंडर ग्रॅज्युएटचं चार चारपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन एंट्र म्हणजे ए एंट्रन्स एक्झाम कधी असणार आहे पहा, हे लक्षात घ्यायचं आहे की याची एक डेट दिलेली आहे त्यांनी की ही एक्झाम कधी होणार आहे एंट्रन्स एक्झाम. तर जे पोस्ट ग्रॅज्युएशन प्रोग्रामची एक्झाम असणार आहे अठरा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान. पहा, लक्षात घ्या, अठरा म्हणजे तीन तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहे आणि अठरा मार्च ते तीन वीस मार्चपर्यंत तुम्हाला एक्झाम देता येणार आहे, म्हणजे एक्झाम असणार आहे, डेट फिक्स होईल. आणि अंडर ग्रॅज्युएट जे आहे, यू जीची जी एक्झाम आहे ती चार एप्रिलला एक्झाम असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यू जीची एक्झाम चार एप्रिलला एक्झाम असणार आहे. ही जी एक्झाम आहे ही दोन तासाची एक्झाम असणार आहे. हे बघा, दोन तासाची एक्झाम आहे. नंतर त्यानंतर तुमचे जे हॉल तिकीट असणार आहे ते हॉल तिकीट पाच दिवसापूर्वी, विद्यार्थी मित्रांनो, पाच दिवसापूर्वी candidate can download online admit card hall ticket five days before. पाच दिवसापूर्वी तुम्हाला हे हॉल तिकीट येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर आपल्याला माहिती आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तर जे फायनल इयरला आहेत ते पी जीसाठी भरू शकतात आणि जे अकरावी बारावीला म्हणजे जे बारावीमध्ये आहेत ते यू जीसाठी भरू शकतात. कोणतीही फॅकल्टी असेल तरी चालेल विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी रिझर्वेशन पण असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर समोरचं काय असणार आहे बघा, <clears throat> जे एक्झाम फीज काय आहे, एंट्रन्स एक्झामची फीज, हे लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जनरल कॅटेगरी म्हणजे ओपन आणि जनरल कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आठशे रुपये आहे आणि जे कॅन्डिडेट रिझर्वेशन कॅटेगरी आहे म्हणजे ओ बी सी असेल, एस टी असेल, एस सी असेल, व्ही जे एन टी असेल, या सर्व विद्यार्थ्यांकरिता सहाशे रुपये आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर तुम्ही ऑनलाईन प्रक्रिया तुम्ही ऑनलाईन पेमेंटसुद्धा करू शकता. नंतर हे जे ऑनलाईन अप्लिकेशन आहे ते कुठं भरायचं आहे, तर ऑनलाईन अप्लिकेशन बघा, इन्स्ट्रक्शन फिलिंग ऑनलाईन अप्लिकेशन कुठं भरायचं आहे बघा, campus dot uni Pune dot A C dot in या साईटवरती आपल्याला फॉर्म भरायचा आहे. Campus dot uni Pune dot A C dot in या साईटवर जाऊन आपल्याला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं, हे महत्त्वाची सूचना असणार आहे आणि यानुसारच आपल्याला पुण्यासारख्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. हे लक्षात घ्या की लास्ट डेट असणार आहे तीन तारीख, लास्ट डेट असणार आहे तीन तारीख. पुन्हा एकदा आपण बघू लास्ट डेट कधी असणार आहे. लास्ट डेट तीन तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सुरुवात झालेली आहे बारा फेब्रुवारीला. लास्ट डेट असणार आहे तीन तारीख आणि एक्झाम असणार आहे अठरा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान पी जीवाल्यांची एक्झाम असणार आहे आणि अंडर ग्रॅज्युएटवाल्यांची चार एप्रिलला एक्झाम असणार आहे. हे आपल्या सावित्रीबाई फुले जे विद्यापीठ आहे त्याचं हे नोटिफिकेशन आहे आणि एंट्रन्स एक्झामचे जे डेट आहे, टेंटेटिव्ह डेट <coughs> आणि अप्लिकेशन हे सर्व आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जर यू जी किंवा पी जी करायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे, ही घालवू नका विद्यार्थी मित्रांनो. आणि ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतील, वसतिगृह असेल, हॉस्टेल असेल, ॲडमिशन असेल, कोणताही प्रवेश असेल, याकरिता आम्ही आपल्याला मदत करण्यासाठी तत्पर आहोत. आमचे जे ग्रुपचे जे लिंक आहे ते Snehnils Art Of Teaching हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप आणि टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. काही समस्या असल्या, काही मदत असलीच आवर्जून आपण त्यावरती फोन करा, व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज करा. काही अडचण असल्यास पुण्यातील आपण नक्की सोडवू, कारण ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थी पुण्यासारख्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये शिक्षणासाठी आम्ही कायम विद्यार्थीची मदत करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीचा हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत आणि आपल्या इन्फॉर्मेशनसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी आणि आपली जबाबदारी घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.